सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्कूल व्हॅन चालक मालकांनी कायद्याचे पालन करणे गरजेचे आहे. मात्र अमरावती शहरात अनेक स्कूल व्हॅन चालक वाहन कायद्याचे उल्लंघन करीत असल्याचे दिसून येत आहे. अनेक स्कूल व्हॅनमध्ये जीपीएस नाही तर अग्निशमन यंत्र आढळून आले नाही. अशातच आता अमरावती प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी उर्मिला पवार यांच्या आदेशाने 22 स्कूल व्हॅन चालक विरोधात धडक कारवाई करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात अनेक शासकीयसह अनेक नामांकित शाळा असून अमरावती शहरातील हजारो विद्यार्थी स्कूल व्हॅनने ये जा करीत असतात. अशा स्कूल व्हॅनला सुद्धा विद्यार्थ्यांची सुरक्षितता म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार प्रादेशिक परिवहन विभाग कायद्याचे पालन करणे गरजेचे बंधनकारक असते. प्रत्येक स्कूल व्हॅनला जीपीएस, अग्निशमन यंत्र यासोबतच प्राथमिक उपचार केंद्र पेटी असणे अनिवार्य असते. मात्र हल्ली अनेक स्कूल व्हॅन मालक चालक या नियमाचे पालन करीत नसल्याचे दिसून येत आहे. अशा परिस्थितीत एखाद्या वेळी अपघात घडल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. अमरावती जिल्ह्यात अनेक स्कूल व्हॅन मालक चालक या नियमाचे पालन करीत आहेत, तर अनेक चालक मालक नियमाचे उल्लंघन करीत असल्याचे दिसून येत आहे. अनेक स्कूल व्हॅनला जीपीएस यासोबतच अग्निशमन यंत्र आणि प्राथमिक उपचार केंद्र पेटी सुद्धा दिसून आली नाही. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शाळेमध्ये स्कूल व्हॅनबाबत नियमावली सुद्धा सादर करण्यात आली आहे. तरी सुद्धा अनेक पालक आपला मुलगा स्कूल व्हॅनमध्ये जात असताना या नियमाची विचारणा करीत नसल्याची माहिती समोर येत आहे. यावर प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांना विचारणा केली असता नियमाचे उल्लंघन करणाऱ्या 22 स्कूल व्हॅन विरोधात आरटीओ विभागाने कारवाई केली आहे, अशी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
प्रादेशिक परिवहन कार्यालय अमरावती यांच्यामार्फत सर्वच स्कूल बसेसचं चेकिंगची मोहीम सुरू आहे आणि याच्यामध्ये स्कूल बस नियमावलीचं जिथे उल्लंघन होत आहे अशा वाहनांवरती आमच्या कार्यालयामार्फत कारवाई केली जात असून जवळजवळ आतापर्यंत आम्ही 173 वाहनं तपासली, त्यामध्ये 41 वाहनं दोषित आढळलेली आहेत. त्यांच्यावर मोटर वाहन कायद्यानुसार आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. तरी माझं प्रादेशिक परिवहन कार्यालय अमरावतीतर्फे सर्वांना आवाहन आहे की आपल्या वाहनांची कागदपत्रे सर्व वैध ठेवावी, तसेच स्कूल बस नियमावली, विशेषतः स्कूल बस चालकांनी स्कूल बस नियमावलीचं पालन करावं.
शहरातील स्कूल व्हॅन तपासणी मोहीम आता प्रादेशिक परिवहन विभागसह वाहतूक पोलीस यंत्रणा नियमित राबविणार का, नियमाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध धडक कारवाई करणार का, हे आता पुन्हा समोर पाहावं लागणार आहे.